श्री नवनाथ कथासार अध्याय बावीसावा मैनाकिनीचे स्वर्गलोकी प्रस्थान. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्र व मीननाथांना घेऊन गोरक्ष मार्गस्थ झाल्यावर उपरिचर वसूंनी मैनाकिनीला युक्तीने घरी नेले. पण काही केला तिला स्वस्थता वाटेना. नाथजींच्या आठवणीने तिला सारखे गहिवरून येत होते. तेव्हा ते म्हणाले, पद्मिनी, आता धैर्य धर, शोक आवर. या जगात सर्वच अशाश्वत आहे. जे आज आहे ते उद्या नाही. मग तू कशासाठी रडतेस? मच्छिंद्र कोण, तू कोण याचा विचार कर. तुम्हा दोघांचा सहवास हा केवळ योगायोग होता. ते कार्यापुरते तुझ्यापाशी आले आणि योग्य वेळ येताच स्वहितार्थ निघूनही गेले. मग तुलाही स्वतःचा विचार करायला नको का? आपले पूर्वपद आठवून ते गोरक्षांबरोबर गेले. तेव्हा तूही आपल्या पूर्वीच्या स्थानी सिंहल द्वीपास चल. तुला त्यांच्या विरहाचे दुःख वाटते ना? मग त्यांच्या भेटीची तुझी इच्छा मी पूर्ण करेन. त्यावेळी मीननाथ आणि गोरक्ष हेही तुला भेटतील. बारा वर्षांनी इंद्र सिंहल द्वीपात मोठा यज्ञ करेल. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश, सर्व देव आणि महान प्रतापी नवनाथही तेथे येतील. म्हणून शांत हो आणि माझ्याबरोबर स्वस्थानी चल. तेव्हा ती म्हणाली, महाराज, आपण मला मच्छिंद्रांची पुन्हा भेट घडवण्याचे वचन दिले तरच माझ्या मनाचे समाधान होऊन मला स्वस्थता लाभेल. तेव्हा तिची मनोवस्था जाणून त्या कृपाळू वसूंनी तिला तसे वचन दिले. मग त्यांच्या सूचनेवरून तिने दैर्भामा नावाच्या एका कर्तबगार दासीला गादीवर बसवून श्रीराज्याची सर्व सूत्र तिच्या हाती दिली. तिला राज्यकारभाराची सर्व माहिती दिली. निरोपाच्या वेळी रडणाऱ्या सर्व प्रजाजनांचे तिने सांत्वन केले आणि विमानात बसून निघाली. तिला सिंहल द्वीपात सोडून वसू स्वस्थानी गेले. इकडे मच्छिंद्र व मीननाथांसह श्री राज्यातून निघालेले गोरक्ष गोड बंगालकडे निघाले. मजल दरमजल करत ते तिघे त्या प्रांतात प्रवेशले. फिरत फिरत ते एका अमराईत आले. ते स्थान पाहताच गोरक्षांना त्यांची कानिफांशी झालेली भेट आठवली.
त्यांच्यामुळेच आपल्याला गुरुनाथांचा ठावठिकाणा समजला. म्हणून त्यांच्या मनात कानिफांबद्दल अपार प्रेम दाटून आले. त्यांच्या आठवणीने त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू तरळले. मीननाथांना खांद्यावरून उतरून त्यांनी त्या पवित्र जागेला नमस्कार केला. त्यावेळी त्यांची अवस्था पाहून मच्छिंद्रनाथांनी त्यांना त्यामागचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले, गुरुजी, तपश्चर्या पूर्ण झाल्यावर मी तुमच्या भेटीसाठी व्याकुळ झालो होतो. तहान, भूक व देह कष्टाची पर्वा न करता तुम्हाला शोधत अहोरात्र वनवन भटकत होतो. पुढे दैवयोगाने याच ठिकाणी माझी आणि कानिफनाथांची भेट झाली. त्यांच्याकडूनच मला तुमची हकीकत कळाली. मी श्रीराज्यात आलो आणि आज तुम्ही माझ्याबरोबरही आहात. या पुण्यस्थानाने माझी हरवलेली संपत्ती परत मिळवून देण्यात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. म्हणून मी या स्थानाचा आणि कानिफनाथांचा आजन्म ऋणी राहीन. ते ऐकून नाथजींनाही भरून आले. त्यांनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले आणि त्यांच्या गुरुभक्ती गुरुभक्तीची प्रशंसा केली. पुढील प्रवासात गोरक्षांनी मच्छिंद्रनाथांना जालंधरनाथांची हकीकत सांगितली. तेव्हा राजा गोपीचंदाचे कृष्णकृत्य ऐकून ते प्रचंड संतापले आणि त्याला धडा शिकवण्यासाठी हेलापट्टणकडे निघाले. तेथे जाताच त्यांनी जालंधरांची चौकशी केली. त्यावेळी कानिफांनी त्यांना गर्तेतून बाहेर काढल्याचे व गोपीचंदाने राज्यत्याग करून जोगदीक्षा घेतल्याने वृत्त कळले. तेव्हा कुठे त्यांचा राग जरा शांत झाला. तथापि पुढे जाण्यापूर्वी मैनावतीला भेटून जावे असा विचार करून ते राजगृही गेले. तेथे मैनावतीने त्यांची षोडशोपचारी पूजा केली. उत्तम आदरातिथ्य करून त्यांना संतुष्ट केले आणि त्यांना येण्याचे प्रयोजन विचारले. तेव्हा ते म्हणाले, माते, मी दत्तात्रयांचा शिष्य मच्छिंद्र आहे. तुझ्या सद्गुरूंना त्यांच्याकडूनच अनुग्रह झाला असल्याने जालंधर आणि मी गुरुबंधू आहोत. मार्गामध्ये तुझ्या मुलाने गोपीचंदाने त्यांची जी दुरावस्था केली ती हकीकत ऐकून मी त्याचा नाश करण्यासाठी आलो होतो. पण ग्रामस्थांकडून येथे घडलेला सर्व प्रकार आणि त्यांच्या मनातील तुझ्याबद्दलचा आदर पाहून तुला भेटण्यास आलो. जालंधरांना गुरु करून तू आपल्या जीवनाचे सार्थक केले आहेस आणि पुत्रासह आपली बेचाळीस कुळे उद्धरली आहेस. त्यामुळे तू खरोखरच धन्य आहेस. ते ऐकून तिचे हृदय भरून आले.
तुमच्या दर्शनातच आमचा भाग्योदय आहे, असे म्हणून तिने त्यांना नमस्कार केला. त्यांना आग्रहाने तीन दिवस ठेवून घेतले. त्यांचा थोर सन्मान केला. निरोपाच्या वेळी मच्छिंद्रनाथांनी तिला अनेक शुभाशीर्वाद दिले. हेलापट्टण सोडल्यावर ते तीनही नाथ जगन्नाथपुरीस गेले. तेथे देवदर्शन करून तीन दिवसांनी पुन्हा प्रवासास निघाले. फिरत फिरत ते सौराष्ट्रात गेले. तेथे एका गावात वस्ती केली. सकाळी मच्छिंद्र व गोरक्ष उठले. त्यांनी सकाळची आन्हिके उरकली. मग गोरक्ष भिक्षेसाठी गेले आणि गावात हिंडून काही वेळाने परत आले. तोपर्यंत मीननाथ झोपलेलेच होते. मच्छिंद्रनाथांनी त्यांना उठवले आणि आडबाजूला प्रातविधीस बसवले. काही वेळाने ते म्हणाले, गोरक्ष, मीननाथांना तिकडे शौचाला बसवले आहे. त्यांचे आटोपले असेल तर त्यांना धुवून आणा. त्यांच्या सांगण्यानुसार ते मीननाथांपाशी गेले. त्यांचे हातपाय विष्ठेने माखले होते. ते पाहून त्यांना किळस आली. ते मनोमन चरफडले. म्हणाले, गुरुजींनी ही पीडा कशाला बाळगली आहे तेच कळत नाही. ते श्रीराज्यात गेले नसते तर यातले काहीच घडले नसते. ते काही नाही, आता ही उपाधी आपणच घालवली पाहिजे. मग त्या रागाच्या भरात त्यांनी मीननाथांना नदीवर नेले व गुरुदेवांनी त्यांना धुवून आणायला सांगितले आहे ना, मग आतून बाहेरून धुवूनच काढतो, असे म्हणून त्यांना खडकावर आपटून ठार केले. त्याचे कातडे काढून घेतले. हाडे व मांस जलचरांना खाऊ घातले. मग ते कातडे धुवून खांद्यावर टाकले आणि तडक मुक्कामी परतले. त्यावेळी नाथजी भांग आणण्यासाठी गावात गेले होते. गोरक्षांनी ते कातडे उन्हात वाळत टाकले आणि त्यांची वाट पाहत बसले. काही वेळाने नाथजी भांग घेऊन आले आणि पाट्यावर वाटत बसले. तेव्हा गोरक्षांना निवांत बसलेले पाहून त्यांनी विचारले, मीननाथ कुठे दिसत नाहीत? ते म्हणाले, मी त्यांना धुवून वाळत टाकले आहे. ते ऐकून ते संभ्रमात पडले. त्यांनी विचारले, वाळत घातले आहे कुठे? हा काय प्रकार आहे? गोरक्ष उत्तरले, ते काय तिथे उन्हात, विश्वास बसत नसेल तर बाहेर जाऊन खात्री करून घ्या. तेव्हा त्यांनी बाहेर जाऊन पाहिले असता मीननाथांची कातडी सुकत घातलेली पाहून त्यांना मोठा धक्का बसला आणि मूर्छा येऊन ते खाली कोसळले. काही वेळाने भानावर आल्यावर त्यांनी पुत्रशोकाने हंबरडा फोडला. ते छाती बडवून आक्रोश करू लागले. कातडीला कवटाळून विलाप करू लागले, वत्स, तुम्हाला बरोबर आणण्यात मी फार मोठी चूक केली. आता मैनाकिनीला मी कसे तोंड दाखवू? तिला काय उत्तर देऊ? तुमच्यासारखा तेजस्वी पुत्र पुन्हा लाभणार नाही. तुम्ही किती चांगले आहात, चांगले होतात, गुणवान होतात. मला सोडून तुम्ही कधीच कुठे गेला नाहीत. आता मी काय करू? तुम्हाला कुठे शोधू? तुम्हाला पाहिल्याशिवाय माझे समाधान होणार नाही. म्हणून कोणीतरी माझे मीननाथ मला दाखवा हो. त्यावेळी त्यांचा पुत्र शोक पाहून गोरक्ष स्तब्धच झाले. ते त्यांचे सांत्वन करू लागले. म्हणाले, गुरुजी सावध व्हा, स्वतःला आवरा. देहादिकांचा मोह धरणे अज्ञान आहे आणि जे अशाश्वत आहे त्याविषयी शोक करण्यात काहीही अर्थ नाही, हे तुम्ही जाणता. कारण सर्वगत चैतन्य आतही आहे आणि बाहेरही आहे आणि वस्तूंचा नाश झाला म्हणून त्या तत्वाची यत्किंचितही हानी होत नाही. आत्मा अमर आहे, त्यामुळे देहाला प्राप्त होणारे जन्ममरण ही भ्रांती आहे. सारांश तत्वार्थाने मीननाथ काल होते, आता आहेत आणि उद्याही असतील. म्हणून त्यांच्या नश्वर देहाकरिता तुम्ही मांडलेला आक्रोश योग्य नाही. अशा प्रकारे गोरक्षांनी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचा रडारड थांबेना. मीननाथ सदेह भेटल्याशिवाय हा शोक थांबणार नाही असा त्यांनी आग्रहच धरला. तेव्हा त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी संजीवनी मंत्राने भारलेले भस्म त्या कातड्यावर टाकून मीननाथांना जिवंत केले. त्यांनी बाबा बाबा असे म्हणत धावत जाऊन मच्छिंद्रांच्या गळ्याला मिठी मारली. त्यांनीही त्यांचे वात्सल्याने मुके घेतले. दुसऱ्या दिवशी ते तिघे पुढील प्रवासास निघाले. त्या समयी मार्गाने जात असताना गोरक्षांनी मच्छिंद्रांना विचारले, गुरुजी, तुमचे सामर्थ्य महान आहे. तुम्ही शेकडो मीननाथ उत्पन्न करू शकता. तसेच देह नश्वर असून आत्मा शाश्वत आहे, हेही तुम्हाला ठाऊक आहे. असे असताना काल जो विलाप केलात त्यामागचे कारण सांगू शकाल काय? त्यावर नाथजींनी प्रतिप्रश्न केला, तुम्ही कोणत्या हेतूने मीननाथांना मारलेत? ते उत्तरले, तुम्ही आत्मज्ञानी, विरक्त आणि संन्यासी आहात आणि मीननाथांवर अपार मायाही करता. म्हणून तुमच्या ठिकाणी आशा, तृष्णा, इच्छा, लोभ, मोह, ममता या विकारांचे प्राबल्य अजूनही आहे का? ते पाहण्यासाठी मी हे कृत्य केले. तेव्हा ते हसून म्हणाले, गोरक्ष, तुम्ही जशी माझी परीक्षा घेतली तशीच मीही तुमची परीक्षा घेतली. अहो, मीननाथ आणि त्यांचा देह हे आभास आहेत असे तुम्ही म्हणालात. मग विष्ठेने माखलेल्या त्यांच्या देहाला पाहून तुम्हाला किळस का वाटली? तुम्ही त्यांच्या अस्थी आणि मांस जलचरांना खाऊ घातले, त्यावेळी ते आभास आहेत असे तुम्हाला का नाही वाटले? कारण मायेच्या क्षेत्रात ते सर्व खोटे असूनही खरेच आहे. भ्रांती म्हणतात ती हीच. या भ्रांतीमुळेच माझे रडणेही तुम्हाला खरे वाटले, पण तोही भासच. यावरून हे सर्व शरीरधर्म खोटे आहेत हे लक्षात घ्या. ते ऐकून गोरक्ष काय समजायचे ते समजले. आपण आपल्या गुरूंना मोहजालातून बाहेर काढले असे त्यांना जे वाटत होते ते किती व्यर्थ होते याची जाणीव त्यांना झाली. आपले गुरु मारुतींना त्यांच्या वचनातून आणि मैनाकिनीला तिला मिळालेल्या शापातून सोडवण्यासाठीच श्रीराज्यात राहिले होते. त्यांचे स्वतःचे तेथे काहीच काम नव्हते. हे रहस्य त्यांना उलगडले. त्यावेळी आपले सद्गुरू किती कृपावंत आणि श्रेष्ठ महात्मा आहेत याची खूण पटून त्यांचे हृदय आनंदाने भरून गेले. त्यांनी त्याच क्षणी त्यांच्या चरणांना वंदन करून त्यांची क्षमा मागितली. त्यावेळी त्यांना जवळ येऊन ते म्हणाले, वत्सा, तुमचे लक्ष अलक्षाच्या ठिकाणी आहे किंवा नाही? तुम्हाला लौकिक पारलौकिकाचे किती ज्ञान आहे? तुम्हाला विज्ञानासंबंधी कितपत ठाऊक आहे? तुम्हाला शाश्वत आणि अशाश्वताचा सम्यक बोध झाला आहे की नाही? हे सर्व जाणून घेण्यासाठीच मी ते लीला कौतुक केले होते. पण आता शंका नाही, तुम्ही पूर्ण ज्ञानी झाले आहात. ते ऐकून त्यांना गहिवरून आले. गुरुजी, हा आपल्याच कृपेचा प्रसाद आहे असे बोलताना त्यांचा कंठ दाटून आला होता. अध्याय बावीसावा समाप्त. या अध्यायाची फलश्रुती आहे, विद्यासंपन्न मुलगा होईल तो विद्वानांना मान्य होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.